ते सांगितलं मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री आता राजीनामा घेऊन निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिलेला आहे. कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका. एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललेलो, सॉरी विधानभवनात चाललेलो आहे, मग तिथं गेल्यावर सांगतो काय ते.
ओके ओके ओके
सुरेश दादा, सुरेश दादा असं म्हणतायत की अ, अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी अ, ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, ठीक ठीक आहे, ओके, त्यांना जाऊ दे दादा.
अ, इथनं
तर आपण बघितलं या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अजित पवार यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. अजित पवार यांनी कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. मी विधान भवनामध्ये जातोय आणि त्या ठिकाणी जाऊनच मी या संदर्भात काय ती माहिती देणार असं त्यांनी सांगितलं.
ते सांगितलं मी आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री आता राजीनामा घेऊन निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा दिलेला आहे. कसं वाटतं?
तुम्हाला काही माहिती नाही, उगीच काही प्रश्न मला विचारू नका. एक मिनिट, मी सांगतोय ते फायनल.
म्हणजे अजून राजीनामा नाही घेतलाय का?
मी मंत्रालयात चाललेलो, सॉरी विधानभवनात चाललेलो आहे, मग तिथं गेल्यावर सांगतो काय ते.
ओके ओके ओके
सुरेश दादा, सुरेश दादा असं म्हणतायत की अ, अजित पवारांनी कोणतेही हे आता बदलू नये, कारण की सगळ्या गोष्टी अ, ठरलेल्या आहेत, आता तरी राजीनामा घ्यावा.
ओके, ठीक ठीक आहे, ओके, त्यांना जाऊ दे दादा.
अ, इथनं
तर आपण बघितलं या संपूर्ण प्रकरणासंदर्भात अजित पवार यांनी प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. अजित पवार यांनी कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. मी विधान भवनामध्ये जातोय आणि त्या ठिकाणी जाऊनच मी या संदर्भात काय ती माहिती देणार असं त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.